तुळशी विवाह हा कार्तिक शुद्ध एकादशी ते कार्तिक पौर्णिमा या दरम्यान साजरा केला जातो. तुळशी विवाहाची कथा खालीलप्रमाणे आहे. फार पूर्वी जालंधर नावाचा एक पराक्रमी राक्षस होता. त्याने वृंदा नावाच्या एका पतिव्रता स्त्रीसोबत विवाह केला होता. वृंदा ही भगवान विष्णूंची निस्सीम भक्त होती. तिच्या पातिव्रत्यामुळे जालंधरला कोणीही हरवू शकत नव्हते. त्याने अनेक देवांना त्रास दिला आणि स्वर्गावरही ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला. यामुळे त्रस्त झालेल्या देवांनी भगवान विष्णूंची मदत मागितली. भगवान विष्णूंना माहिती होते की वृंदाच्या पातिव्रत्यामुळे जालंधरला मारणे अशक्य आहे. म्हणून भगवान विष्णूंनी जालंधरचे रूप घेतले आणि वृंदाच्या पवित्रतेला भंग केले. वृंदाचे पातिव्रत्य भंग झाल्यामुळे जालंधरची शक्ती कमी झाली आणि देवांनी त्याचा वध केला. जेव्हा वृंदाला हे सत्य समजले तेव्हा तिला खूप दुःख झाले. तिने भगवान विष्णूंना शाप दिला की ते दगड होतील. यामुळे भगवान विष्णू शाळीग्राम रूपात प्रकट झाले. त्यानंतर वृंदाने स्वतःला अग्नीत झोकून दिले. तिच्या अस्थिवणीतून तुळशीचे रोपटे उगवले. वृंदाच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी तिला वरदान दिले की जो कोणी तुळशी विवाह करेल त्याला सर्व सुख प्राप्त होईल आणि मोक्ष मिळेल. तसेच भगवान विष्णूंनी सांगितले की त्यांच्या शाळीग्राम रूपाचे लग्न तुळशीसोबत होईल. या घटनेची आठवण म्हणून दरवर्षी कार्तिक शुद्ध एकादशीला तुळशी विवाह साजरा केला जातो. या दिवशी तुळशीचे लग्न शाळीग्राम म्हणजेच भगवान विष्णूंचे रूप सोबत लावले जाते. ही एक प्रतिकात्मक विवाह सोहळा असतो, ज्यात तुळशीला वधू आणि शाळीग्रामला वर मानले जाते. हा विवाह सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, ज्यात घरांना सजवले जाते, पारंपरिक गाणी गायली जातात आणि गोड पदार्थ बनवले जातात.